स्वारगेटमध्ये तरुणीवर बलात्कार केल्यानंतर दत्ता खाडे हा गाडे हा पुण्याच्या शिरूरच्या गुन्हाट गाव गुन्हाट गावामध्ये आलेला आहे. त्यानंतर कालपासून या पुणे पोलिसांची टीम या ठिकाणी त्याचं रेस्क्यू करते. श्वान पथक असेल, ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी तपासणी केली जाते. सरेंडर करा असं आव्हान ते त्याला करण्यात येते. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून मुवमेंट दिले जात आहेत, आव्हान केलं जाते. सध्या रात्रीचे एक वाजलेले आहेत. या क्षणाला या ठिकाणी रेस्क्यू करण्यात येते. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून ऊस शेती असेल, शेत शिवाराचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये तपासणी केली जाते. दत्ता गाडेला सरेंडर करण्याचं आव्हान या ठिकाणी करण्यात येते. संपूर्ण शेत शिवाराच्या या परिसरामध्ये ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जाते आणि डॉग जे आहे हे हे दत्ता गाडे ज्या ठिकाणी वास्तव्य केले त्या ठिकाणी फिरलाय त्याच मार्गावरती डॉग तपासणी करत आहे. त्याच मार्गावरती डॉगच्या माध्यमातून पाहणी केली जाते. याच शेत शिवारामध्ये दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये दत्ता गाडे हा या परिसरामध्ये फिरलेला आहे. खरं तर पोलिसांनी त्याला सरेंडर करण्याचं आव्हान केलं होतं, तर मात्र दत्ता गाडे अजूनही पोलिसांच्या स्वाधीन झालेला नाहीये. त्यामुळे पोलिसांचं आज रात्री या ठिकाणी रेस्क्यू सुरू करण्यात आलेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये दोन ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जाते. ड्रोनच्या माध्यमातून त्याला आव्हान केलं जाते पोलिसांपुढे सरेंडर हो, अशा पद्धतीच्या मुवमेंट पुणे पोलिसांच्या वतीने या ठिकाणी तैनात करण्यात येत आहे. खरं तर पोलिसांसोबत गुन्हाटगावचे ग्रामस्थही या रेस्क्यू टीममध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर दत्ता गाडेंनी या ठिकाणी सरेंडर सरेंडर करावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र हा संपूर्ण शेतशिवार मोठ्या ऊसाचा असल्यामुळे रेस्क्यू रेस्क्यूला अडचण होते आणि दत्ता गाडीसाठी लपण्यासाठी ह्या जागा अतिशय सोयीस्कर होत आहेत. हे सगळं या सगळ्या गोष्टीसाठी वेळ त्याला मिळतोय. खरं तर डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून ज्या पद्धतीने रेस्क्यू सध्या त्याचं सुरू आहे, मात्र तो अजूनही पोलिसांपुढे सरेंडर झालेला नाहीये. खरं तर ऊस शेतीला ही पाणी देण्यात येते. याच परिसरामध्ये तो वास्तव्य वास्तव्य करताना या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे.
Pune पोलिसांचं दल हे रात्रीच्या अंधारातही डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून दत्ता गाडेच्या शोधीचा पूर्ण शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. मात्र संपूर्ण परिसरामध्ये ऊस शेती असल्यामुळं कुठेतरी आड रेस्क्यू टीमला अडथळे येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती रेस्क्यू होत होताना पाहायला मिळते. खरं तर डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शेत शिवारातल्या या संपूर्ण परिसरामध्ये पाहणी केली जाते. रात्रीची ही सगळी दृश्य या ठिकाणी पाहतोय. पुणे पोलिसांचं श्वान पथक या ठिकाणी तैनात आहे. संपूर्ण परिसरामध्ये दोन ड्रोनच्या माध्यमातून रेस्क्यू केले जाते, त्याला आव्हान केलं जाते सरेंडर करा. काही वेळापूर्वी असं सांगितलं जाते की दत्ता गाडे हा गावात येऊन गेला, मी दमलेलो आहे, मला सरेंडर करायचे अशी विनंती त्यांनी केली होती, असं प्राथमिकदर्शी सांगण्यात येते. मात्र त्यानंतर हा पुन्हा ऊस शेतीमध्ये दाखल झाला आहे आणि पुन्हा लपलेला आहे. त्याचा शोध आता पुणे पोलिसांकडून या या निमित्ताने करण्यात येतोय. मात्र पोलीस पोलिसांना या परिसरातला ऊस शेतीचा अंदाज येत नसल्यामुळे दत्ता गाडे हा पोलिसांना अद्यापही मिळून आला नाही. रात्रभर हे रेस्क्यू सुरू राहणार आहे.